नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज मी तुम्हाला एक गुड न्यूज घेऊन आलेले आहे. गुड न्यूज काय आहे माहिती आहे तुम्हाला? एका दादाला त्यांच्या मुलासाठी खूप काय मदत भेटली. अमित दादा कटारे नवले यांची खूप मदत भेटली आणि खरंच दादाचा एक फोनमुळं त्या मुलाला त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. तर त्याच्या तोंडाने तुम्ही ऐका. मी हा माझा दोन शब्द बोलते आणि त्याचा व्हिडिओ मी जॉईन करते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला मागं पुढं बघू नका, पण शेवटपर्यंत बघा. कारण कसं आहे माहिती आहे का, जर आहे ना आपल्याला खूप लोकांना आहे ना बघायला गेलं तर मी आल्यापासून बघते, दादांना खूप लोकांचा कॉल येतो, खूप लोक त्यांना मदत मागतात आणि दादा त्यांना मदत पण करतात, सल्ला पण देतात. सल्ल्याचं कसलंही पैसे नाहीत, काहीच नाही. एकदम सल्ला पण तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही सल्ला पण घेताय आणि घेऊ बी शकताय जर तुम्हाला, आणि तुम्ही बोलू बी शकता असं जर तुम्हाला बोलायचं असेल तर. पण खरंच खूप लोक आहे ना दुःखी आहेत लाईफमध्ये आणि खरंच खूप खूप लोक बोलतात की आम्हाला स्मिताची लाईव्ह बघून आम्हाला वकील दादा भेटले, आमच्या खूप म्हणजे खूप आमची कामं झाली. खूप लोकांना वकिलांचा म्हणजे आता किती लोकांनी, किती लोक, आता बरंच लोक आहेत, मी आता माझ्या तोंडाने नाही सांगणार, पण ज्यांनी ज्यांनी वकील दादा कॉल केला असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका प्लीज. तुम्ही बघा की तुम्ही दादाला कॉल केला, दादा तुमच्या संग कसा बोलला कसा नाही, तुम्ही सगळं सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये, असं काहीच नाही. आणि कसलाही आता बघा एका मुलाला 2022पासून म्हणजे 2022, 23, 24, 25 म्हणजे जवळजवळ 3 वर्ष, 3-4 वर्ष तो आपल्या कॉलेजसाठी ते डिग्री का काय असं म्हणतात ना त्यासाठी ना त्याचं खूप म्हणजे धडपड चालू होतं. पण ते माझी लाईव्ह बघितले, लाईव्ह बघितल्यानंतर त्या मुलाची आई माझी फॅन आहे, म्हणजे म्हणजे ती जी मी फॉलोअर म्हणजे ती माझी फॉलोअर आहे, तर तिने माझी व्हिडिओची लाईव्ह बघितली, मतलब आपल्या व्हिडिओची मतलब यूट्यूबची लाईव्ह बघितली आणि तिने दादाला कॉन्टॅक्ट केला. ती म्हणजे दादा असाचा प्रॉब्लेम आहे. दादाने एक फोन मारला की त्याचं काम झालं, 2 दिवसाचं काम झालं. तर त्यांनी मला शुक्रिया अदा केला आहे आणि thank you so much बोलते त्यांना पण मी. आणि त्यांना पण एवढंच म्हणते, जो कुणाचे कामं होतात ना त्यांनी आम्हाला सांगा, खूप छान होते, अजून इतरांना पण मदत भेटेल एकदम आपल्या व्हिडिओच्या मार्फत. दादा आपला वकील आहे आणि तुमचे कुठेही कुठल्याही कोर्टात काम असू द्या, काय असू द्या, तुम्ही दादाच्या कानावर टाका, दादा तुम्हाला मदत करत्यान. जे पण तुमच्या प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होणे एकदा. आणि खूप लोकांनी दादाला फोन बी केलेला आहे आणि मला तर खूप अनुभव आहे, मी तर त्यांच्या घरात राहते आणि मी काही तर राहायला नाही आली कायमची, एक पाहुणे म्हणून एक बहीण म्हणच्या नात्याने मी 4-5 दिवस अजून राहीन आणि मी जायचा विचार करते. पण आता कसं आहे माहिती आहे का, मला तर दादा काय बोलतो त्या, पण कसं मला मुंबईला घर पण आहे, तर आता माझी तारीख पण आहे कोर्टची, तर तारीख बिरीख करून मी आपली गावी जाईन, गावाला पण राहीन बिन थोडंसं एक हप्ता 2 हप्ता राहीन, त्याच्यानंतर आल्यानंतर मी कुठं ना कुठं जॉब करीन आणि आपल्या व्हिडिओच्या मार्फत आहे ना खूप लोकांना मी मदत करीन एकदम. तर तुम्हाला काय वाटते वकील दादाबद्दल नक्की सांगा. खूप लोकांनी दादाला फोन लावलेला आहे आणि खूप लोकांनी दादा संगती बोललेलं पण आहे. आणि खूप लोकांना म्हणजे असं आहे की ते लोक बोलतात की स्मिताच्या व्हिडिओ बघून आम्हाला खूप म्हणजे ताकद येते, की स्मिताला दुःख असून सुद्धा स्मिता हसून खेळून राहते. आणि खरोखर सांगते भावाने, ह्या जिंदगीना पुन्हा नाही रे. मी ह्या 2 वर्ष काढल्यात ना, माझ्या जीवाला माहिती आहे मी कसं काढलं कसं नाही, मी कधीच नाही विसरू शकत. पण मला हे सगळं विसरून पुढे जायचं आहे आपल्या लेकरासाठी, माझ्यासाठी, तुमच्यासाठी.
कारण जिंदगी खूप अनमोल आहे आणि मला जगायचं आहे, खूप आनंद घ्यायचा आहे जिंदगीचा. मला कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय त्याचं मला काही लेणं देणं नाही. मला जिंदगीचा आनंद घ्यायचा आहे आणि एवढा आनंद घ्यायचा आहे, एवढं सुख घ्यायचं माझ्या जिंदगीचं. कारण मला कळून चुकलेलं आहे, मी खूप पोळलेलं आहे आणि खूप भाजलं आहे मला म्हणायला लागेल. थोडक्यात तुम्ही माझ्या जागेवर असता तर तुम्ही पण असंच बोलला असता. पण कसं आहे, ज्या जागेवर मी आले ना त्या जागेवर तुम्ही पण जायची गरज नाही. पण तुम्ही माझ्या भावना समजू शकता आणि भावना माझ्या समजवल्यानंतर तुम्हाला माहीत पडेल की स्मिता किती दुःखातनं बाहेर आली, बरोबर आहे का ना? म्हणून आता मी काय गोष्टी दादा कोणतं, माझा दादा वकील आहे म्हणल्यावर मी पण नॉलेज घेणार ना दादा कोणतं, बरोबर आहे का? दादा रोज संध्याकाळी 10 मिनिटासाठी किंवा 15-20 मिनिटासाठी दादा मला सांगतो, बाबा असं कर, बाबा तसं कर, हे कर, ते कर. आणि खरंच मी दादाची खूप खूप मोठी फॅन आहे एकदम. आणि दादा माझा भाऊच आहे आणि त्याचा मुलगा पण माझं म्हणजे बघायला गेलं ना, दादाचा मुलगा, आई, त्यांच्यामुळे मी त्यांना भेटली. आणि तुम्ही म्हणता तुम्ही कसं भेटला, तर तुम्हाला सांगू का, हे म्हणजे एक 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 चिंगारी असते, चिंगारी माहिती आहे ना? चिंगारी कशी असते? ए मैं एक चिंगारी हूँ, ते गाणं होतं, मैं एक चिंगारी हूँ. मला हसा येते आता, हसायच्या मूडमध्ये नाही मी सध्याला, पण खरंच तेच गाणं आहे. दादाची एक चिंगारी त्या मुलासाठी खूप कामी आली आणि त्या मुलाचा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. मी आता 1 मिनिटात ते व्हिडिओ जॉईन करते, तुम्ही तो पूर्ण पूर्ण व्हिडिओ पहा. ह्याच्यामध्ये कसला खोटापणा नाही, काहीच नाही. आणि तो मुलगा माझ्याला भेटायला येणार आहे आणि त्याच्या संगतीसुद्धा मी लाईव्ह घेणार आहे. तुमची पण कामं झाल्यानंतर तुम्ही मला सांगा, तुम्ही पण मला भेटायला या, तुम्ही तुमच्या तोंडाने जनतापर्यंत पोचून द्या. ह्याच्यामध्ये कसलं दादाने काय पैसे बिशे काहीच घेतलं नाही. एक दादाने मदत केली, मदत माहिती आहे का, त्याचा आशीर्वाद लागेल त्याच्या लेकरा बाळाला, मला पण लागेल. माझ्या व्हिडिओच्या माफत जर तुमचा फायदा होत असेल तर होऊन द्या, मला काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काय तकलीफ आहे कसली का, माझी पण तुम्हाला मदत लागली तर तुम्हाला मी मदत करायला तयार आहे. तुम्ही दादाला बोला. आता माझा नंबर तर मी तुम्हाला देऊ नाही शकत, पण दादाचा नंबर तुमच्याकडे आहे, बरोबर आहे का नाही? तरीसुद्धा मी कमेंट बॉक्समध्ये मी नंबर टाकते, पिन करून ठेवते दादाचा नंबर. वकील आहे दादा, त्यांना तुम्ही एनी टाईम फोन करू शकता. एवढंच की रात्रीचं फोन करत जाऊ नका, ठीक आहे? दिवसा फोन करत जावा, मॅसेज टाकत जा व्हॉट्सअपला. दादा जसा फ्री होईल तसं तुम्हाला कॉल करेन एकदम. तो पण म्हणजे वकील आहे, त्याला पण चार लोकांची कामं करायला लागतात, बरोबर आहे का नाही? हातात फोन घेऊन तो बोलू नाही शकत ना, बरोबर आहे का नाही? हां, कधी घाईघाईमध्ये असं कट होतो, हे होतो, ते होतो, तो समजून घ्या. पण खूप लोकांना दादाची मदत होईल. आणि आपण कसं माहिती आहे का, आपण मराठी माणूस आहे आणि आपल्या मराठी माणसाला मोहरं नेणं हे आपलं कर्तव्य आहे, बरोबर आहे का नाही? आपल्या व्हिडिओच्या मार्फत जर सगळ्यांना चार लोकांना मदत होत असेल तर काय प्रॉब्लेम आहे का? काहीच प्रॉब्लेम नाही. सगळ्यांना उलट सगळेजण खुश होणार एकदम, ठीक आहे? तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक नका करू, चालेल मला. आज फॉलो पण नका करू, पण चालेल मला. पण तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला पण त्याच्या भावना कळत्यात. तो मुला त्याने आपल्या तोंडाने सांगितल्यात की दादाने त्याला किती मदत केली म्हणून, ठीक आहे? एक तुमच्या आशीर्वादाने, माझ्या आशीर्वादाने त्या मुलाचं चांगलं होत असेल तर चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे का नाही? चला, आता तो ह्या व्हिडिओ जोडते, तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. बाय.
जय भीम. मी हेमंत संजय माने. मी SC कॅटेगरीमध्ये असून माझी डिग्री 2022 साली मी माझी पूर्ण केली आणि आज मी माझी एक केस सांगू इच्छितो. SC कॅटेगरीमध्ये असून मी एक स्कॉलरशिप भरली होती माझ्या डिग्रीसाठी आणि त्या स्कॉलरशिपची जी इन्स्टॉलमेंट आहे ती कॉलेजला न मिळाल्यामुळे कॉलेजने माझी डिग्रीचे शेवटचे जे फायनल सर्टिफिकेट्स होते आणि कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट होतं ते सगळे अडकून ठेवले होते, कारण त्यांना शासनाकडून त्यांची इन्स्टॉलमेंट मिळाली नव्हती. असे 3 वर्ष झाले. कॉलेजला बरीच विनवणी करूनसुद्धा कॉलेज काय ऐकत नव्हतं. आज 3 वर्षानंतर माझ्या आईने स्मिता काकींशी कॉन्टॅक्ट करून त्यांना जी परिस्थिती माझी सांगितली आणि स्मिता काकींमुळे आमची ओळख ॲडव्होकेट अमित कटारनवरे सरांशी झाली. अमित सरांनी माझी केस ऐकताच त्यांनी मला एक रिक्वेस्ट लेटर बनवायला सांगितलं. ही रिक्वेस्ट लेटर बनवून त्यांनी मला समाज कल्याणच्या समाज आयुक्त जे आपले social welfare assistant commissioner जे आहेत साहेब, त्यांच्याकडे मला पाठवलं. तिकडे मी जाताच अमित सरांच्या एका कॉलमुळे माझी कंप्लेंट नोंद करण्यात आली आणि माझ्यासमोरच माझ्या कॉलेजला त्या कमिशनर साहेबांनी फोन केला आणि माझी कंप्लेंट नोंद केली आणि त्या कमिशनर साहेबांनी मला जागेवर एक लेटर बनवून दिलं. या लेटरच्या सहाय्याने मी कॉलेजला जाऊन माझे जे 3 वर्ष अडकलेले सर्टिफिकेट्स आहेत ते मला आज मिळाले. ही माझी डिग्रीची फायनल सर्टिफिकेट आणि ही माझी डिग्रीची कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट. 3 वर्ष अडकलेले हे माझे पेपर्स आज अमित सरांमुळे मला मिळाले, हक्काचे पेपर माझे. त्यासाठी मी अमित सरांची खूप खूप आभार मानतो, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यासोबतच मी स्मिता काकींचे पण खूप खूप आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच आमची अमित सरांसोबत ओळख झाली आणि त्यांच्यामुळे माझी ही जी 3 वर्षाची जी केस आहे ती आज सॉल्व्ह झाली. त्याचसोबत मी माझ्या तमाम बंधू भगिनींना रिक्वेस्ट करतो, माझ्यासारखीच काही तुमची अडचण असेल, तुमची काही तक्रार असेल, माझ्यापेक्षा खूप बिकट काही परिस्थिती असेल, तुम्ही नक्की हक्काने तुम्ही आपल्या अमित सरांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी भेट घेऊन त्यांचे सल्ले घेऊन तुम्ही तुमचे प्रॉब्लेम नक्की सोडवू शकता. ते तुम्हाला खूप हेल्प करतील. त्यासोबत मी हा व्हिडिओ पूर्ण करतो. जय भीम.